स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपल्याला आता जे कुणी माझे ताई दादा सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसणार आहे तर त्यांना काय खावं काय खाऊ नये, कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्या ह्या माहीत नाही किंवा ज्यांना माहीत असेल त्यांना आता ठीक आहे, पण ज्यांना पारायण करायचं आहे कुणाला माहीत नाही त्यांच्यासाठी आपला हा व्हिडिओ खास महत्त्वाचा आहे. तर बघा, कोणत्या वस्तू आपल्याला खायच्या नाही, कोणते नियम पाळायचे आहे त्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, गुरुचरित्र पारायण काळात काय खावं काय खाऊ नये याबद्दलचे नियम बघा आता काय आहेत. तर पारायण काळात 7 दिवस खाली अन्न खावं, एक धान्य गहू खावे, गव्हाची चपाती खावी, म्हणजे आपण गव्हाची चपाती खाऊ शकतो. तर आता दुसरा नियम असा आहे, पालेभाज्या खाऊ शकतात, त्यात लाल माठ आला, हिरवा माठ आला, राजगिरा, पालक, करडईची भाजी, कोथिंबीर, कढीपत्ता या वस्तू तुम्ही खाऊ शकतात. आता समोरचा नियम असा आहे, फळभाज्या खाऊ शकतात, बटाटा, टोमॅटो, फ्लावर, गोबी, घोसाळ, गिलके, गिलके म्हणजे दोडके, तर दोडक्याची भाजी तुम्ही खाऊ शकतात. ढोबळी मिरची, हिरवी मिरची ह्या तुम्ही खाऊ शकता. तोंडले, गाजर, सुरण, रताळी हे देखील तुम्ही खाऊ शकता. आता समोर फळे सर्व खाऊ शकतात, कडू वर्ज्य करायची आहेत आपल्याला फक्त. आता तेल कोणतं वापरायचं आहे पारायण काळामध्ये, जे म्हणजे बसणार आहे पारायणाला त्यांच्यासाठी सांगत आहे. तर बघा, तेल आपल्याला सूर्यफूल व करडईचं तेल आपल्याला वापरायचं आहे, शेंगदाण्याचं किंवा सोयाबीनचं तेल वापरायचं नाही. आता समोरचा नियम असा आहे, मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे तुम्ही खाऊ शकता, परंतु गरम मसाला, कोरडा गरम मसाला आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. सोबतच आता दूध, दही, ताक, कढी तुम्ही खाऊ शकता. आता समोरचा नियम म्हणजे पारायण काळादरम्यान वारानुसार तुम्हाला जर उपवास आला तर आता कोणाला प्रश्न पडतो की आता काय खावं, तर पारायणाच्या काळामध्ये जर उपवास आला तुमचा, जसं की आता गुरुवार येतो किंवा काही एखादा उपवास येईल, तर त्यावेळी तुम्ही शिंगाड्याचा पिठाचा शिरा बनवून खाऊ शकता किंवा धिरडी बनवून खाऊ शकता, बटाटे खाऊ शकता, रताळी खाऊ शकता, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकता. आता वर्ज्य काय करायचं आहे आपल्याला, तर बघा द्विदल धान्य आपल्याला वर्ज्य करायचं आहे. कडधान्य म्हणजे जसं आता शेंगदाणे, डाळी आपल्याला खायच्या नाही, कारण त्याचे 2 भाग होतात, तर आपल्याला त्या वस्तू आपल्याला खायच्या नाही. आता सोबतच गवार, वांगी, कारली, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा मोहरी, वरण भात पूर्णपणे आपल्याला 7 दिवस वर्ज्य करायचं आहे. चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता. आता पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा आपल्याला खायचा नाही. आता सोबतच तुम्हाला सांगते गुरुचरित्राचे नियम काय आहे. तर आता आपला व्हिडिओ तुम्हाला थोडा हा आजच येणार आहे. तर बघा काय करायचं आहे, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांनी आजच्या दिवशी संध्याकाळी 4 कुत्र्यांना 4 नैवेद्य खाऊ घालायचे आहे. एका गाईला नैवेद्य आवर्जून चालायचं आहे, खाऊ घालायचं आहे आणि उद्या आपल्या पारायणाला सुरुवात होणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी पारायण करा, पारायणाला बसा. ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान कमीत कमी 10 मिनिटं तरी स्वामींच्या प्रहरच्या सेवेसाठी द्या. स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये स्वामींची सेवा करा. प्रहरच्या सेवेविषयी आणि प्रहरची सेवा केल्याने काय होतं त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लगेचच येणारच आहे, तर तोही तुम्ही आवर्जून बघा. तर अशा पद्धतीने तुम्हाला पारायणामध्ये नियम पाळायचे आहे. सोबतच आपल्याला पलंगावरती बसायचं नाही. जे कुणी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत त्यांनी पलंगावरती किंवा कॉटवरती किंवा बाजीवरती झोपायचं नाही. आपलं जे आपण पारायणाला बसणार आहोत तर 7 दिवसाचे कपडे आपले झोपण्याचे स्वच्छ धुवून आपल्याला वेगळे ठेवायचे आहे. आणि 7 दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचलनाचं पालन करायचं आहे. कुणाची निंदा नालस्ती करायची नाही. आपली जी वेश असते ती ओलांडून दुसऱ्या गावाला जायचं नाही, म्हणजे बाहेरगावी कुठेही जायचं नाही. कुणाच्या घरचं परान्न आपल्याला घ्यायचं नाही. आणि जर आता वेळ आलीच काही कारणास्तव तर आपण तिथे जर खाल्लं तर आपल्याला त्या खाल्लेल्या वस्तूंचं काही ना काही आपल्याला पैसे त्यांना द्यायचे आहे. थोडेफार का होईना, म्हणजे त्यांचे दोष आपल्याला लागत नाही किंवा आपली सेवा त्यांना जात नाही असं केंद्रामध्ये सांगितलं जातं. त्यामुळे आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं पारायण काळामध्ये अन्न का कोणतीच वस्तू आपल्याला खायची नाही, पूर्णपणे त्या गोष्टी आपल्याला स्किप करायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, त्यामध्ये नियम पाळायचे आहे.
आता मध्येच जर कुणाला पिरियड आला, कुणाला काही जर अडचण आली, समजा सूतक आलं, तर त्यांनी ग्रंथ, आपला जो ग्रंथ आहे आपण पारायणाला बसलेलो आहोत तर तो ग्रंथ आपल्याला अर्ध्यावरती सोडायचा नाही. एखाद्या भटजीकडनं किंवा कोणाकडून तुम्हाला तो पूर्ण करून घ्यायचा आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.